स्वातंत्र्य सैनिक विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त एक ऐतिहासिक पाऊल उचलण्यात आलं असून पुण्यातील नामांकित फर्ग्युसन कॉलेजमध्ये त्यांच्या वास्तव्याचा कक्ष आता सर्वसामान्य जनतेसाठी खुला करण्यात आला आहे. सावरकर 1902 ते 1905 या कालावधीत फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिक्षण घेत होते. याच काळात त्यांनी आपल्या क्रांतिकारी विचारांची पायाभरणी केली होती. या निमित्ताने महाविद्यालय प्रशासनाच्या वतीने आणि विविध देशभक्त संघटनांच्या पुढाकाराने श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कक्षाचे स्मारकात रूपांतर करण्यात आले असून येथे सावरकरांच्या जीवन प्रवासाशी संबंधित माहिती व फोटोंचे प्रदर्शन देखील उभारण्यात आले आहे. फर्ग्युसन कॉलेजमधील हा ऐतिहासिक कक्ष भविष्यातील पिढ्यांसाठी प्रेरणास्थळ ठरेल असा विश्वास महाविद्यालय प्रशासन आणि इतिहासप्रेमींनी व्यक्त केला आहे. या निमित्ताने आमचे प्रतिनिधी विजय रणदिवे यांनी घेतलेला आढावा.
आज स्वातंत्र्यवीर सावरकरांची 142वी जयंती पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरी केली जाते. त्यांनी जो काही विद्यार्थी दशेमध्ये असताना फर्ग्युसन कॉलेजमध्ये त्यांचं वास्तव्य होतं. 1902 ते 1905 या दरम्यान त्यांचं या ठिकाणी वास्तव्य होतं. तर या ठिकाणी आपण पाहतोय की त्यांची ही खोली बघतोय की या खोलीमध्ये त्यांनी जो काही विद्यार्थी दशेत असताना जी काही लिखाणाची चळवळ उभा केली किंवा त्या चळवळीच्या माध्यमातून एक मोठा संग्राम उभा केला, स्वातंत्र्य चळवळ असेल किंवा इतर काही ज्या काही चळवळी असतील त्या चळवळीच्याही एक साक्ष म्हणून आपण याकडे पाहतोय. तर आपण पाहतोय की या ठिकाणी जे हे काय जे आहे त्या या बेडवरतीच त्यांनी जो काही त्यांचा विद्यार्थी दशेतला जो काही दिनक्रम असेल किंवा जी काही चळवळीतली विद्यार्थी दशेमधले जे काही लिखाण असेल याच ठिकाणी त्यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्यांची पुस्तकं असतील, त्यांची ही बेडरूम असेल, या बेडरूममध्येच त्यांनी विद्यार्थी दशेतले जे काही काळ होता तो इथं घालवलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. स्वातंत्र्य संग्रामातील किंवा त्याच्या अगोदर विद्यार्थी दशेमध्ये जी काही लिखाण होतं ते लिखाण याच खोलीत केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आपण पाहतो की त्यांचा जो काही ड्रेस कोड असेल तो ड्रेस कोडही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. आपण पाहतोय की त्यांची जी काही चळवळीमध्ये जे काही लिखाण केलं त्या लिखाणाच्या माध्यमातून पुढे ते देशभरामध्ये गेलं आणि देशभरात अनेक विचारवंतांनी ते स्वीकारले आणि त्या माध्यमातून एक संग्राम उभा राहिला आणि या माध्यमातून वीर सावरकरांना दरवर्षी या ठिकाणी फर्ग्युसन कॉलेजमध्ये त्यांनी ज्या या चळवळीत असताना विद्यार्थी दशेमध्ये असताना या ठिकाणी त्यांनी जे काही लिखाण केलं किंवा त्यांनी या ठिकाणी जे वास्तव्य केलं आणि या वास्तव्याच्या माध्यमातून जगभरामध्ये सावरकरांचा विचार पोहोचवला गेला किंवा त्यानंतर देशामध्ये एक नवीन क्रांती देखील तयार झाली असं सांगण्यात येतं आहे. आणि आपण पाहतोय की या ठिकाणी आज जी काही ही खोली त्यांच्या जयंतीनिमित्त उघडी केली जाते आणि सर्वसामान्य पुणेकर आहेत त्या पुणेकरांना ह्या खोलीमध्ये येऊन जे काही स्वातंत्र्यवीर सावरकरांनी जो काही लिखाण केले किंवा त्यांनी जे वास्तव्य केले ते पुणेकरांना पाहायला मिळते. विजय रणदिवे, Sudarshan Marathi, Pune.